सप्रेम जय भीम. मी विद्रोही कवी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR. मी तुमच्यासमोर एक माझी कविता सादर करत आहे. कविता जर आवडली तर माझे विद्रोही देवदत्त हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून माझे विचार हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतील. माझी कविता आहे, कविते शीर्षक आहे राजगृहाचा सैनिक. आणि मी जे बाळासाहेबाचा साथ सोडून जे इतर पक्षामध्ये जे काम करत आहेत त्यांना उद्देशून ही लिहिलेली कविता आहे की बाबा सर्वांनी मिळून आता बाळासाहेबाला साथ दिली पाहिजे. कविता स्टार्ट करत आहे. अरे तू जातीवादी पक्षाचा गुलाम, अरे तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी राजगृहाचा सैनिक आहे. तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी राजगृहाचा सैनिक आहे. तुला चिंता उद्याच्या भाकरीची, अरे तुला चिंता उद्याच्या भाकरीची, बूट चाटून मिळालेल्या चाकरीची. तुला चिंता उद्याच्या भाकरीची, बूट चाटून मिळालेल्या चाकरीची. तुझ्या मनातला दलाल आज समाज विकूप आहे. अरे तुझ्या मनातला दलाल आज समाज विकूप आहे. अरे तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी राजगृहाचा कट्टर सैनिक आहे. तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी राजगृहाचा कट्टर सैनिक आहे. तुला पद तुझ्या जातीच्या शेलचं, तुला पद तुझ्या जातीच्या शेलचं, तुझ्या अवकात काढतंय जातीवादी पोरग कालचं. अरे तुला तुझं पद तुझ्या जातीच्या शेलचं, तुझी अवकात काढतंय जातीवादी पोरग कालचं. तुझा वापर तुझा वापर त्या पक्षात फक्त चपलासारखा आहे. अरे तुझा वापर त्या पक्षात फक्त चपलासारखा आहे. अरे तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी कट्टर राजगृहाचा सैनिक आहे. सोड गुलामी, ऐक माझं, सोड गुलामी, धर बापाच्या घराची वाट. अरे सोड जातीवाद्यांची गुलामी, धर बापाच्या घराची वाट. सोड उष्टावळ करायचा उष्टा थाट, सोड त्यांच्या उष्टावळीवर करायचा उष्टा थाट. तुझ्या आयुष्यात तुला कधी इज्जत भेटणार नाही. अरे त्या पक्षात राहिलास तर तुला तुझ्या आयुष्यात कधीच इज्जत भेटणार नाही. अरे तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी कट्टर आंबेडकर घराण्याचा सैनिक आहे. तू जातीवादी पक्षाचा गुलाम, मी आंबेडकर घराण्याचा कट्टर सैनिक आहे. मी आंबेडकर घराण्याचा कट्टर सैनिक आहे. जय भीम. जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.